त्रास आहे का तो बिचारा इतका घाबरला होता पहिल्यांदा पहिल्यांदा अभिजित घाबरलेला दिसला आणि आता ठीक आहे चला जे काही त्याच्याबरोबर झालं ते वाईट झालं पण हे बंद करायला हवं महाराष्ट्रात आमचं एक शमीम खान नावाचा अध्यक्ष आहे त्याला सुद्धा गेल्या वर्षभर हाच त्रास आहे हाच त्रास कोणीतरी फोन करतो कधीतरी दुबई वरन फोन येतो कधीतरी इन्कम टॅक्सच्या कुठल्या तरी ऑफिसरचा फोन येतो काय म्हणजे फोन ऑपरेट करत आहे सगळं माझ्या अजितदादांना हात जोडून विनंती आहे एक परमारचा जीव घेतलाय ऑलरेडी एक घर बर्बाद झालंय ऑलरेडी एकाचा खून ऑलरेडी झालाय त्याच्या दोन पोरी आज दहावीला परीक्षेला बसलाय परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते घरात अशी किती घर बर्बाद करणार आहात घरात जेवायला पैसा नाहीत त्या जमीनच्या असे किती घर बर्बाद करणार तुम्ही तो शमीन खान आहे तो सांभाळू शकला हा घाबरला काय चालू आहे आणि तुम्हाला दिसत नाही सगळं मी तुमच्या समोर माणसं उभी करतो मला काय मला काय बोलायचं आहे सांगितलं ना तोंडावर एका दिवसातच जेव्हा सत्य समोर आलो तेव्हा मी कशाला अजून बोलू म्हणजे लोकांना वाटलं की हाच करतोय मला काही करायचं नाही पण अजित दादांनी डोळे उघडावेत आता मी उभंच नाही अजित दादांवर बोलायचो आम्हाला तर असतो आमच्या इन्क्वायर होणारे सांगतो जितेंद्र आवडची इन्क्वायरी होणार आहे अरे मी कॅबेंट कोणाचा खून नाही केला मी कोणाला आत्महत्या करायला करा इन्क्वायरी एक तुझी हो, एक हो दे आयुष्यभर तुला लागतील तू पण एका पोरीचा बाप आहेस किती जणांना बर्बाद करणार तुम्ही अजून एक नाव देतो शमीन खान घ्या बोलून त्याला ते त्यांनी पवार साहेबांना भेटून रडून सांगितलं की साहेब मेरको इतकी तकलीफ होईल पवार साहेबांनी त्याला सांगितलं काय काळजी करू नको मी तुझ्या बरोबर आहे हो अजिबात काय हे करू नको या पद्धतीचं राजकारण आणि तरी मत किती मिळतात जे ठाकरे ना नितीन ठाकरे नावाचे इन्स्पेक्टर त्यांच्या आता चौकशी द्या हिंमत असेल तर मी या गव्हर्नमेंटला चॅलेंज करतोय हिंमत असेल तर द्या नितीन ठाकरेच्या हातात आता केस आणि सांगा चला सा करा चौकशी बघा काय होत त्याच करण चालू आहे चालू होत या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ब्लॅकमेलिंगची सवय खूप चालू झालेली आहे जितेंद्र आव्हाड साहेब हे माझे नेते मी त्यांची कधीही आयुष्यात साथ सोडणार नाही की त्यामध्ये म्हणजे माझा जो पास्ट बघून चालू करण्यात आला की म्हणजे ज्यानंतर एक तीनशे सात खोटी होती ती त्याच्यानंतर तळीपार झालो त्याच्यानंतर परत एक एकोणीस तारखेला जी केस झाली इलेक्शनच्या आदल्या दिवशी त्याच्यामध्ये मला खूप त्रास देण्यात आला म्हणजे राजकारण राजकारणामध्ये असं काही घडू शकतं हे या सर्व राजकारण्याकडनं मला शिकायला पाहिजे तुम्हाला आता मेसेज येतील की ते स्वतः माझ्याकडे आले होते आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं तर तुम्हाला नजीब मुलांची सवय माहित असेल ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेशर होता ज्या पद्धतीने काही लोक माझ्या घरी पाठवण्यात आली एकवीस तारखेला त्याच्या आधी तो झालेला इन्सिडेंट तुम्हाला दाखव सांगतो एकोणीस तारखेला तीनशे सातच्या मॅटर मध्ये मी पन्नास दिवस बाहेर राहिलो माझी चुकी काय होती मी माझ्या ऑफिस मध्ये बसलो होतो माझ्या ऑफिस मध्ये बसलो असताना त्यांच्या सांगण्यावरून एक मनुष्य माझ्या ऑफिसला येतो शिवीगाळ करतो शिविगाळ चालू करतो मी तेव्हा ऑफिसमध्ये बसलो होतो त्याच्यानंतर ऑफिस मधला मी काय बाहेर निघालो नाही बाहेर काय घडलं हे मला माहित नाही मग मा मी बाहेर तसा असा निघून गेल्यानंतर माझ्यावरती तीनशे सातचा सा गुन्हा दाखल झाला हे मला कळलं मी तिथं निघून गेलो कारण की मला हे फसवण्याचं षडयंत्र त्यांचा चालू होतं त्यांचा प्रेशर होता की माझ्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा पण या या सर्व गोष्टींना मी बळी पडलो नाही जितेंद्र आव्हाड साहेबांना कसं अडकवायचं सा। हे सगळं गणित ठाण्यातील जे स्वतःला नेते समजतात या दोन जणांनी हे सगळं आखलं होतं त्यात आनंद शेवटच्या दिवशी माहित होतं यांना पहिल्यापासून माहित होतं कारण की त्यांनी त्या पद्धतीने मला तसं बोलवलं होत की ज्यावेळेस ही घटना झाली मी माझ्या बायकोसोबत बोलत नव्हतो ज्यावेळेस माझ्या घरी काही पाहुणे आलेले त्याचा मला काय उल्लेख करायचा नाही जे झालं ते मला माहीत पडलं नंतर माहित पडण्यात आलं की हे कसं काय कोणी रचवलं काय रचवलं हे माझ्या आई वडिलांशिवाय माझ्या बायकोशिवाय हे कोणाला माहित नव्हतं माझ्या मित्रांनाही माहित नव्हतं पण मी त्या प्रेशर खाली आलो त्यामध्ये मा मला दोन वर्ष आतमध्ये राहावं लागेल असं सा सांगण्यात आलं ईडीची धमकी देण्यात आली असं चालू असताना ह्याच्या आधी पण काही प्रसंग झाले होते मला साहेबांशी बोलायलाच भेटलं नाही कारण मी एवढ्या प्रेशरमध्ये होतो की मला परत आता बाहेर जावं लागतंय की काय असं वाटत होतं मला हा दोन वर्षाचा काळ सहन झाला नसता कारण की ह्याच्या आधी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण ज्या पद्धतीने हे गुन्हे दाखल करण्यात आले होते नजीबने मला फोन लावून द्यायचा तो फोन कोणाचा आहे मला काय त्याच्यावरती गैर करायचा नाही मला काय सांगायचं नाही सा पण त्या फोनवरनं मला सांगायचं सांगायच सांगायचं सा, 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 कि हाऊसिंग मध्ये काय घडलं हाऊसिंग नंतर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ईडीचं म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांना आता ईडी उचलणार आहे या बाबतीत पण अशा गोष्टी झाल्या काही कोणाचे तरी स्टेटमेंट झाले स्टेटमेंट नोंद झाले अशा गोष्टी झाल्या असताना त्याच्यानंतर जो प्रेशर माझ्यावरती डेव्हलप करण्यात आला होता मी त्यानंतर डिस्टर्ब झा डिस्टर्ब झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या माझ्या घरच्यांशिवाय बाकी मित्रांना कोणाला माहित नव्हत्या पन्नास दिवसाच्या माझ्या माझ्यासोबत जे असणारे माझे मित्र असतील म्हणजे त्यांच्यावरती एकही गुन्हा नसताना त्यांना त्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता संदीप पाटील असतील राज पाटील असतील गोकुळ धंकी असतील असे इतर माझे खूप सारे मित्र आहेत जे पार्सिक नगरमध्ये राहतात त्यांना अडकवण्यात आल्या त्यांना अडकवण्यात आलं त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आई वडिलांना प्रेशर करण्यात आला तरी पण आम्ही ते सहन करत गेलो पण जो ही वेळ होती जे नजीम मुल्ला यांनी ठाण्यातलं आता राजकारण ठाण्यातलं ब्लॅकमेलिंग आता बंद होईल या पद्धतीचं ब्लॅकमेलिंग ठाण्यातून चालतं ते आता बंद होणार साहेब माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते मी त्या दिवशी मोबाईल स्विच ऑफ ठेवला होता मी खूप प्रेशरमध्ये होतो मी डिप्रेस होतो